भारतीय जनतेच्या न्याय हक्कासाठी, मानवी हक्कासाठी, भ्रष्टाचाराविरोधात लढणारे आपल्या हक्काचे एकमेव जैन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी प्रदीप भालेकर. आपण पाहता जय हिंद न्यूज मुंबई. मालाड पूर्व कुरार विलेज कोकणीपाडा येथील काही महानगरपालिकेच्या कामांचा मनसे नेते प्रमोददादा जाधव यांनी केलाय पर्दाफाश.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रमोद रघुनाथ जाधव, मनसे शाखा अध्यक्ष, वार्ड क्रमांक त्रेचाळीस. दिंडोशी विधानसभेमध्ये जो कोकणीपाडा हा रस्ता आहे, जागोजागी खड्डा खोदून ठेवलेला आहे. गेले तीन महिन्यापासून शिव- गेले सहा महिन्यापासून सिवरेजचं काम चालू आहे आणि सिवरेजचं काम चालू असताना गे गेले तीन महिन्यापासून हे बेपत्ता होते हे ठेकेदार. आणि तीन महिन्यानंतर ऐन पावसाच्या टायमाला यांनी रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि यांची वर्क ऑर्डर संपलेली आहे. यांच्याकडे वर्क ऑर्डर नाही नाही इथे बी एम सी इंजिनियर आहे. हे कोणाच्या भरोश्यावरती काम सोपून सोपवलं जातं? हे कोणाचेही अ, इथे ता तारतम्य नाही आहे. आणि हे जे चाललेलं आहे काम कोणा, बघा इकडे या इकडे इथे बॅरिकेटर नाही आहे. परत इकडे यांच्याकडे कोणत्या सेफ्टी शूज नाही आहे. काय यांच्याकडे काय यांच्याकडे यांच्याकडे योजना काय आहेत बघा जरा. हे अशा पद्धतीने काम हे लोक चिखल करून ठेवलेलं आहे. आणि गेल्या काल दोन दिवस पाऊस एवढा होता, त्या पावसामध्ये दोन व्यक्ती आतमध्ये पडले असते, परंतु इथे कोणताही प्रशासकीय अधिकारी नाही आहे आणि कोणताही ठेकेदाराचा कोणी सुपरवायझर नाही आहे. आणि को- कोणाच्या भरोशाने काम चाललंय आणि यांना कोण कोणाचा सपोर्ट आहे याचा खुलासा व्हायला पाहिजे आणि ह्या क- क- ठेकेदारावरती कारवाई झाली पाहिजे. माझी एवढीच मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.